मित्रांनो, आपण सातत्यानं म्हाडा संदर्भात जे काही अपडेट्स आपल्याला मिळतात ते प्रत्येक अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असतो. आणि आपल्याला माहित आहे की मुंबईतील गोरेगाव पश्चिम या ठिकाणी पत्राचा जे काही सिद्धार्थनगर येथील पत्राचा प्रकल्प आहे तो प्रकल्प खूप नावाजलेला आहे, तो प्रकल्प खूप गाजला आहे. कारण त्या ठिकाणी जे काही घडामोडी घडल्या त्या प्रकल्पाच्या बाबतीमध्ये, कारण जे काही डिले झालं, जो काही अपूर्ण प्रकल्प होता त्याच्यानंतर जे काही प्रकल्पाला संबंधित जे काही घोटाळे झाले त्याच्यामुळेच कुठेतरी या प्रकल्पाला खूप उशीर झाला. साधारणतः नऊ वर्षापर्यंत हा प्रकल्प रखडला गेला होता, पण आता या प्रकल्पाला वेग आलेला आहे, या प्रकल्पाचं काम सुरू झालेलं आहे आणि म्हाडाकडून या प्रकल्पाचं जे काही काम आहे ते केलं जात आहे. आपल्याला माहिती आहे मित्रांनो, यासाठी अनेक जे जे कोणी सहाशे शहाऐंशी अर्जदार आहेत त्या अर्जदारांनी आतापर्यंत खूप मोर्चे काढले, खूप निवेदनं दिली, खूप संघर्ष केला आणि एवढं सगळं केल्यानंतर आता कुठेतरी या घरांची लॉटरी काढण्याचं म्हाडामध्ये नियोजन सुरू झालेलं आहे किंवा याची आता कुठेतरी लॉटरी काढली जाणार आहे. आणि या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, पत्राचाळ गोरेगाव हा जो काही प्रकल्प आहे या ठिकाणी सहा आठशे सहाशे शहाऐंशी घरांचं काम सध्या सुरू आहे, वेगाने सुरू आहे आणि जे काही इथे घरे बांधली जात आहेत त्याची लॉटरी सुद्धा काढण्याचं म्हाडाने ठरवलेलं आहे. पण जी काही गोरेगाव सिद्धार्थनगर सहकारी गृहनिर्माण संस्था आहे त्या संस्थेने मात्र याच्यावरती आक्षेप घेतलेला आहे, कारण ही जी काही लॉटरी काढली जाते ती अपूर्ण घरांची काढली जात असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आणि म्हणून कुठेतरी आता ही लॉटरी जूनमध्ये काढण्याचं म्हाडाचे नियोजन नियोजन होतं. जूनमध्ये या घरांची लॉटरी काढणे आणि पुढील जे काही प्रक्रिया आहे ते पूर्ण करणे असं नियोजन होतं. पण इथेच मात्र ही घरे अपूर्ण अवस्थेत असल्याचं कुठेतरी सोसायटीने सांगितलेलं आहे आणि म्हणून आता दोघांमध्ये कुठेतरी आता एक मतांतरे झालेली आहेत. नेमकं मग लॉटरी काढली जाणार आहे किंवा नाही काढली जाणार आहे हाही एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. कारण म्हाडाच्या नियमानुसार मित्रांनो, जोपर्यंत एखाद्या घराची ओसी येत नाही तोपर्यंत त्या घरांची लॉटरी काढता येत नाही आणि हाच मुद्दा धरून कुठेतरी गोरेगाव सिद्धार्थनगर गृहनिर्माण संस्थेने हा मुद्दा पुढे केलेला आहे. तर जे काही आठशे शहाऐंशी घरे आहेत मित्रांनो, त्याचं काम पूर्ण सुरू आहे, पण अद्यापही ते काम पूर्ण झालेलं नाहीये. या संदर्भात नेमका सोसायटीचं काय म्हणणं आहे ते आपण पाहूया एका ग्राफिकच्या माध्यमातून. चला तर
तर पहा मित्रांनो, या ठिकाणी घरांच्या लॉटरीला विरोध. गोरेगाव पत्राचाळ येथील रहिवाशांनी मात्र घरांच्या लॉटरीला विरोध केला आहे, कारण रहिवाशांच्या म्हणण्यानुसार म्हाडाने अद्यापही संस्थेसोबत कोणताही करार केलेला नाही आणि या करारानुसार रहिवाशांना घरे मिळणे अपेक्षित आहे. दुसरं, शिवाय इमारतीचे बांधकाम अद्याप अपूर्ण पूर्ण झालेले नाहीये. बांधकाम पूर्ण झाले नसल्याने ओसी देखील मिळालेली नाही. जर ओसी मिळाली नसेल तर रहिवासी घराचा ताबा कसा काय घेतील असे अनेक प्रश्न आहेत. त्यामुळे म्हाडाकडून येथे बांधण्यात येत असलेल्या दुकानांना आणि घरांच्या लॉटरीला विरोध करण्यात येत असल्याची माहिती गोरेगाव सिद्धार्थनगर सहकारी गृहनिर्माण संस्थेकडून देण्यात आलेली आहे.
एकंदरीत जी काही लॉटरी आहे याला विरोध केला जात आहे, कारण ही जी काही घरे आहेत ती अपूर्ण अवस्थेत असतात, त्या घरांचं बांधकाम पूर्ण झालेलं नाही असं जरी बोललं जात असलं तरी रहिवाशाचा अजूनही याला विरोध काय आहे, याची कारणं काय आहेत हे पाहू आपण पाहू एका ग्राफिकच्या माध्यमातून.
Hello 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 hello. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी काय सांगितलंय, सर्व घरांचे काम अपूर्ण. आर नऊ हा भूखंड पूर्णपणे वसाहतीसाठी होता, मात्र म्हाडाने या भूखंडावर दुकानांचे काम सुरू केले आहे. त्रिपक्षीय करार यापूर्वीच रद्द करण्यात आला आहे. आता कोणताच करार करण्यात आलेला नाही. या संदर्भात रहिवाशांना कोणतीच माहिती देण्यात आलेली नाही. घरांसह दुकानाची लॉटरी काढण्यावर म्हाडा आग्रही असली तरी रहिवाशांमध्ये याबाबत तीव्र नाराजी आहे, कारण लॉटरी ओसीनंतर काढली जाते असे रहिवाशांचे म्हणणे आहे. शिवाय सर्व घरांचे कामही पूर्ण झालेले नाही.
आता ज्यावेळेस ही लॉटरी जाहीर झाली मित्रांनो, ज्यावेळेस या घरांचं बांधकाम जे काही रखडलं होतं ते बांधकाम रखडल्यानंतर जेव्हा याला परवानगी मिळाली होती त्यावेळेस मात्र नक्कीच रहिवाशांना दिलासा देण्याचं काम याद्वारे केलं जात होतं. आपण पाहिलेलं की मित्रांनो तो तो सोहळा मी तुम्हाला आपल्या चॅनलवरून सुद्धा दाखवला होता की कशा प्रकारे या सोहळ्याचं उद्घाटन झालं होतं, कशा प्रकारे त्यावेळेस तत्कालीन मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे यांच्या हस्ते त्या प्रकल्पाचं उद्घाटन झालं होतं. त्याचा जो काही सोहळा झाला होता, भूमिपूजन सोहळा झाला होता आणि त्या प्रकल्पाचं काम कुठेतरी सुरू झालेलं होतं. आणि जे काही कमिटी होती मित्रांनो, जॉनी जोसेफ समितीने या सगळ्या शिफारशी ज्या काही अभ्यास आहे अभ्यास केल्यानंतर हा निर्णय दिला होता की याचं काम कुठेतरी लवकरात लवकर सुरू करावं आणि तेही म्हाडाच्या द्वारे हे काम सुरू करण्यात आलेलं आहे. म्हणून एकंदरीत आता नेमका या बाबतीत काय निर्णय घेतला जातो हे मात्र आपल्याला काही दिवसामध्ये समजणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.